नवरात्र उत्सव हा काही दिवसावर येऊन ठेपला आहे या नवरात्र उत्साहामध्ये गोंदिया जिल्ह्याप्रमाणे प्रमाणे गोंदिया शहरात देखील मोठ्या प्रमाणात दांडिया आणि गरभा खेळण्यासाठी महिला व मुली मोठ्या प्रमाणात सराव व प्रशिक्षण घेत आहे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दांडिया व गरबा खेळण्यासाठी महिला आणि मुलींची मोठ्या प्रमाणात उत्साहित असतात याकरिता जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आता दांडिया नृत्याची आणि गरबा खेळण्यासाठी प्रशिक्षण व सराव सुरू असल्याचे चित्र दिसत आहे अशातच गोंदिया शहरातील काही ठिकाणी नोकरीवर असलेले व गृहिणी महिलाकरिता विशेष वर्ग घेऊन दांडिया नृत्याचे व गर्भा खेळण्याचे प्रशिक्षण होत आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला आपलं घर कार्य सांभाळून या सरावासाठी सहभाग घेतला आहे तर या महिला आपल्या लहान मुलींना सुद्धा या ठिकाणी गरबा खेळायला व दांडिया नृत्य करण्यासाठी सरावात सहभागी करून घेत आहे अशा प्रकारचे आयोजन करण्यात आल्याने या महिलांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे इथं म्हणजे वर्किंग वुमन आणि गृहिणी सुद्धा वेळ काढून इथं गरब्याला येत आहे संध्याकाळची सहा ती बॅच राहते साडेसहाची वर्किंग वुमनसाठी खूप छान आहे की आणि सगळे जॉबवाल्या सगळ्या फ्री होऊन इथं येतात गरबा करायला आणि सतत तीन वर्ष झाला की इथं सगळे वर गरबा करायला येत आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे लहान मुलींसाठी पण एक स्पेशल म्हणून ठेवलेला आहे त्याही लहान गरबा करतात आणि मम्मी पण येतात आणि त्यांच्या मुलीसुद्धा सोबत येत आहेत म्हणजे सगळ्यांना इथं पार्टिसिपेट करायचा एक मोठा मंच मिळत आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही इथे गरब्याचं आयोजन केलेलं आहे हे आमचं गरब्याचं तिसरं वर्ष आहे आणि इथे दोनशेहून अधिक महिलांनी इथे सहभाग घेतलेला आहे आम्ही पाच दिवसाचा गरबा करत असतो आणि त्यामध्ये पाच दिवसाच्या पाच वेगवेगळ्या थीम पण आम्ही ठेवत असतो वृक्ष संवर्धनासोबत यावर्षी आम्ही महिलांच्या सुरक्षेबद्दलचाही विषय म्हणजे तो विषय ठेवून आम्ही इथे ती पण एक आम्ही थीम ठेवलेली आहे आणि खूप छान असं सहभाग सगळ्यांनी इथे घेतलेला आहे ज्या वर्किंग वुमन्स आहे त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल एक एक तासाचा एक वेगळा वेळ ठेवून त्यांच्यासाठी आम्ही प्रॅक्टिस इथे आम्ही करून घेतो आहे आणि ुमन्स पण खूप छान इथे त्यांचा पण इथे खूप छान एक सहभाग आहे सुनील कावडे न्यूज गोंदिया द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव